सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी ॲस्ट्रॉलॉजर प्रचिती शेटे तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण कोणते उपाय, कोणतं व्रत वैकल्य नाही बघणार आहोत. मी छोटासा माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझी एक छोटीशी अशी एक गोष्ट आहे, ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही गोष्ट म्हणजे माझी आणि स्वामींची भेट कशी झाली, मी स्वामी सेवेत कसे आले, स्वामी महाराजांचे मला काय अनुभव आले, ही संपूर्ण एक अशी छोटीशी एक गोष्ट आहे, ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी स्वामी सेवा. तर स्वामींबद्दल आधीपासून सर्व गोष्टी माहीत होत्या, केंद्रामध्ये जाणं होत होतं, सर्व गोष्टी समजत होत्या, पण कधीही जी आपली प्रॉपर जी सेवा असते ती माझ्याकडून कधीही घडत नव्हती. गुरुचरित्राचं पारायण झालं, सारामृताचं पारायण झालं, मंत्र जाप असो, तारक मंत्र असो, या संबंधित गोष्टी मी काही करत नव्हते. नॉर्मल केंद्रामध्ये जाणं, पाया वगैरे पडणं यासारख्या गोष्टी होत होत्या. तर सगळ्यात आधी माझे जे आराध्य दैवत आहेत तिरुपती बालाजी, मी व्यंकटेश स्तोत्राची जी सेवा आहे ही खूप आधीपासून करते. एकवीस दिवस एकवीस वेळा, तीन दिवसाची झाली, सात दिवसात झालं, ही जी सेवा आहे ही माझी कंटिन्यू असायची व्यंकटेश स्तोत्राची. मी त्याच सेवेमध्ये होते. तर अर्थात ज्यावेळेस मी व्यंकटेश स्तोत्र करत होते त्यावेळेस अर्थात आपल्याला काही ना काहीतरी अनुभव नक्कीच येतात. तसे मला अनुभव येत होते. गुरुचरित्र दिसायचे, स्वामी महाराज दिसायचे, गुरुचरित्राचं पारायण कर म्हणून सांगण्यात यायचं, पण या गोष्टीकडे मी दुर्लक्ष करायचे. तर असंच एकवीस एकवीस दिवस एकवीस वेळा ही जी सेवा आहे व्यंकटेश स्तोत्राची ती मी करत होते. त्या टायमिंगला मला गुरुचरित्र स्वप्नात आलं होतं. मग त्या टायमिंगला मी महाराजांच्या केंद्रात गेले, पाया वगैरे पडलं, सर्व काही त्या गोष्टी, आणि तिथून खरी माझी स्वामी सेवा ही सुरू झाली. तसंच हळूहळू सारामृत आलं माझ्याजवळ, नंतर गुरुचरित्र आलं, नंतर तारक मंत्र आला, मंत्र जाप आला. जी गोष्ट आहे ही माझ्याकडून उलटी झाली. आधी सारामृताचं मी पारायण केलं, नंतर मंत्र जाप केला, नंतर तारक मंत्र केलं. अशा प्रकारची ही माझी सेवा सुरू झाली होती. असं नाही की मी आधी मंत्र जाप केला, नंतर तारक मंत्र केलं, नंतर सारामृत केलं. आधी सारामृताचे अकरा पारायणानंतर एकवीस पारायण, एकावन्न पारायण, तसे एकशे आठ पर्यंत पारायण पोहोचले. तर हळूहळू हळूहळू जी सेवा आहे ही वाढतच होती आणि जे महाराजांचे छोटे मोठे अनुभव आहेत ते देखील येत होते. तसंच मी गुरुचरित्राचं पारायण देखील करायला सुरुवात केली. तर गुरुचरित्राचं पारायण असं नाही की कुणी मला सांगितलं किंवा मला ते करायचं असं नाही. एक तर आपल्या शास्त्रामध्ये म्हणलं जातं स्त्रियांना गुरुचरित्र हे वर्ज्य आहे, पण दिंडोरी प्रणिताचं मी करायचं ठरवलेलं होतं. तर मी दिंडोरी प्रणिताचं करायला बसले होते. तर अर्थात एक आधीपासून एक गोष्ट होत होती, ज्यावेळेस मी व्यंकटेश स्तोत्र करायचे त्यावेळेस माझ्या हातावर महाराजांची आकृती, मी तुम्हाला स्क्रीनवर एक फोटो टाकेल, माझ्या हातावर महाराजांची आकृती किंवा कुठे ना कुठे कुंकवामध्ये किंवा मी डोक्याला कुंकू लावले त्यामध्ये मला महाराजांची आकृती दिसायची. सगळे मला म्हणायचे की तुला प्रत्येक गोष्टीमध्ये महाराजच कसे दिसतात, तर मला असं ते जाणवायचं की हा या या गोष्टीमध्ये महाराज आहेत. तर अशा प्रकारे ती गोष्ट होत होती. तर तसंच माझं गुरुचरित्राचं पारायण होत होतं. तर अर्थात माझ्या डोक्यावर मी कुंकू लावलेलं होतं, त्या कुंकवामध्ये मी महाराजांची आकृती बघितली. मी विचारायला लागले सगळ्यांना की तुम्हाला याच्यात महाराज दिसतात का, तर सगळे मला म्हणले की तू कशात पण महाराजांना बघू नकोस. तर ही गोष्ट झाली. तर मी म्हणले की जाऊ द्या, माझं असेल डोक्यामध्ये काही गोष्टी, तर त्यामुळे मी महाराजांना बघते. तर ती गोष्ट मी तिथे स्किप केली.
तर तसंच त्यानंतर माझं गुरुचरित्राचं पारायण झालं आणि त्याच दिवशी मी संध्याकाळी म्हणजे माझी सांगता वगैरे सगळं झालं होतं. आपलं जी आपली जी पूजा असते मी ती उचलत होते. आपण एक कलश मांडत असतो, तो कलश उचलताना खाली ज्या अक्षदा असतात त्यावर महाराजांची कुंकवाने आकृती होती. तसेच ही आकृती खूप अशी स्पष्ट प्रकारे दिसत होती. तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसेलच की असं नाही की थोडीशी अंधक दिसते किंवा थोडीशी वेगळी दिसते, स्पष्ट महाराजांची आकृती दिसत आहे. तर अशा प्रकारे महाराजांची प्रत्येक वेळेस तर अशा प्रकारे महाराजांची मला प्रत्येक वेळेस प्रचिती येत गेलेली आहे. माझ्या प्रत्येक संकटामध्ये महाराज आलेले आहेत. तर एक काही की मी महाराजांसोबत दुसरं कोणतं नातं जोडायचं मी कधीही बघितलं नाही का मित्राचं नातं जोडायचं बघितलेलं आहे. कारण की असं मला पर्सनल लाईफमध्ये मित्रमैत्रिणी थोडेफार कमी आहेत. तर अर्थात एक चांगला जर मित्र आपल्या आयुष्यामध्ये आला तर सगळं काही चेंज होतं. तसेच महाराज जे आहेत हे माझे एक चांगले मित्र बनून गेलेले होते या स्टेजपर्यंत. प्रत्येक गोष्ट त्यांना विचारायची सवय लागलेली होती की महाराज हे असं आहे तसं आहे. असं देखील झालेलं आहे, जी गोष्ट मी महाराजांना विचारली नाही ती कधीही सक्सेस झालेली नाही आहे. आणि जी गोष्ट मी महाराजांना विचारून केलेली आहे ती अर्थात खूप छान प्रकारे ग्रोथ करत आहे, सक्सेस झालेली आहे. तसेच ज्यावेळेस मी महाराजांना बोलते त्यावेळेस एक मला असं होतं की महाराज उत्तर देत आहेत मला की हे तू हे कर, हे नको करूस, अशा प्रकारे एक सजेशन मला ते देत असतात. आणि मला असा खूप वेळेस अनुभव आलेले आहे, कोणतं प्रॉब्लेम्स येत आहेत किंवा कधी कोणत्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आले, थोडंसं ताण होत आहे, टेन्शन येत आहे, त्यावेळेस फक्त महाराजांचं एकदा नाव काढ की महाराज अशी अशी गोष्ट होत आहे, तरीही देखील मला त्या गोष्टीतून बाहेर काढायची ताकद मला महाराज देतात. आणि एक असं नाही की मी मंत्र जाप कंटिन्यू करते किंवा मंत्र जाप हा कंटिन्यू माझ्या तोंडामध्ये असतो असं नाही. मला महाराजांची बोलायची खूप जास्त सवय आहे. मी सहज जरी बसलेली असेल, महाराजची ही गोष्ट अशी अशी झालेली आहे, काय करावं, तरी त्यातून मला मार्ग नक्कीच भेटतो. खूप सारे लोक म्हणतात की आम्हाला सेवा करायला जमत नाही किंवा सेवेसाठी टाइम होत नाही, तर आता तुम्ही महाराजांसोबत एक तुमचं नातं जोडा, मित्रमैत्रिणीचं जोडा किंवा आई वडिलाचं जोडा, भाऊ बहिणीचं जम भाऊ बहिणीचं समजा, एक तुम्ही त्यांच्याशी बोलायला लागा, ते स्वतः तुमच्याशी बोलतील. ही गोष्ट मी अनुभव घेतलेला आहे त्या गोष्टीचा. मी प्रत्येक वेळेस हा अनुभव आलेला आहे की ज्यावेळेस मी महाराजांना कोणती गोष्ट सांगते ती गोष्ट अर्थात ती होती. आणि महाराजांची माझी जर भेट घडून आणायचं जर म्हणलं तर साक्षात ते तिरुपती भगवंत आहेत. तिरुपती भगवंत माझे आराध्य दैवत आहेत. आणि प्रत्येक वेळेस महाराज जे आहेत कधीही माझ्या स्वप्नामध्ये येत असो किंवा अर्थात एक गोष्ट आहे, ज्यावेळेस माझी डिलिव्हरी होत होती त्या टायमिंगला मला साक्षात महाराज आणि तिरुपती भगवंत हे दोघंही साक्षात मला दिसलेले होते. कारण की जी माझी प्रेग्नेन्सी होती ही खूप क्रिटिकल होती, खूप त्यावेळेस मला त्रास झालेला होता. तर त्या टायमिंगला ते फुल जे देतात त्यामध्ये मला ती गोष्ट दिसून आलेली होती. तर मी एक असं म्हणते की मला तिरुपती भगवंतामध्ये महाराज आणि महाराजांमध्ये तिरुपती भगवंत हे माझे आराध्य दैवत आहेत, तिरुपती बालाजी. तर त्यांच्यामध्ये प्रत्येक वेळेस मला महाराज हे दिसतच आलेले आहेत. मी खूप आधीपासून त्यांची सेवा करते तिरुपती भगवंतांची. तर असं म्हणायला हरकत नाही की साक्षात तिरुपतींनी महाराजांची माझी भेट घडून आणलेली आहे. तर अशी माझी महाराजांची भेट झाली, ते माझे चांगले मित्र झालेले आहेत आतापर्यंत, की ज्यांच्यासोबत मी चांगलं बोलते, ज्यांच्यासोबत चांगलं.